नमस्कार. जानकीने सौमित्राला सांगता सौमित्राला मोठा धक्काच बसतो. सौमित्र हा आई आई सारंग सारंग अशा हाका मारत असतो. तेव्हा सुमित्रा, सारंग, ऐश्वर्या सर्वच जण खाली येतात. तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं दादा? तेव्हा सौमित्र म्हणतो, झालं आता तुझ्या मनासारखं, हेच पाहिजे होतं ना तुला. तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं, काय बोलतोयस तू? अरे करून सवरून सुद्धा तू आता असं कसं हात वर करू शकतोस रे सारंग? तूच दादा विरोधात कंप्लेंट केलीस ना, पोलीस त्याला आता घेऊन गेले आहेत. ते ऐकून सारंगला मोठा धक्काच बसतो. सुमित्रा देखील हादरून जाते. तेव्हा सारंग बोलतो, काय, मी दादा विरोधात कंप्लेंट केली? कोण बोललं? मी तर दादा विरोधात कंप्लेंट केलेलीच नाहीये. त्यावर सौमित्र म्हणतो, मग पोलीस वेडे आहेत का? उगाच ते दादाला असंच पकडून नेतील का? त्यांना कळत नाही का कंप्लेंट आली म्हणूनच ते गेले ना दादाला पकडायला. दादाला पोलीस घेऊन गेले म्हणून ओवीला किती त्रास झाला आहे माहीत आहे का तुला? ओवी घाबरली आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय बोलतोयस काय तू सौमित्र? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो, विचार तुझ्या लाडक्या लेकाला, काय गरज होती? अगं काय त्याने असं नुकसान केलं होतं आणि त्याने मुळात ते केलंच नव्हतं. पुरावे आहेत का तुमच्याकडे हे दादाने केलं होतं म्हणून? नाही ना, ते खोटे पुरावे कोणीही उभं करू शकतो, तरीसुद्धा याने दादा विरोधात कंप्लेंट केली. असा कसा तू वागू शकतोस सारंग? मला ना तुझ्याशी आता काही बोलण्यात अर्थच नाहीये. मला जाऊन पहिले दादाला सोडवण्याची तयारी केली पाहिजे. आणि लगेच सौमित्र निघून जातो. तेव्हा सुमित्रा येते आणि सारंगच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, काय गरज होती? अजूनपर्यंत तुमच्या चौघांनाही कधी पोलिसांनी नेलं नाही आणि आज तुझ्यामुळे ऋषिकेशला पोलीस घेऊन गेले. अरे काय असं मोठं नुकसान झालं होतं की तू कंप्लेंट केलीस? तेव्हा सारंग म्हणतो, आई माझं ऐकून घे, मी कंप्लेंट केलेलीच नाहीये. सुमित्रा म्हणते, सारंग खोटं बोलू नकोस. त्यानंतर सारंग हा ऐश्वर्याकडे बघतो. ऐश्वर्या खाली मान घालून उभी असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही केलं हे सगळं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो मी केली कंप्लेंट, कारण त्यांनी आपल्या ऑफिसची तोडफोड केली हे मला नाही पटलं, त्यांना त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे ना. तेव्हा सुमित्रा पुढे येते आणि ऐश्वर्याच्या देखील एक कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला असं पोलीस कंप्लेंट करताना? अगं आजपर्यंत रणदिव्यांच्या मुलाला हात लावायची कोणाची हिंमत झाली नव्हती आणि आज तुझ्यामुळे ऋषिकेशला पोलीस घेऊन गेले. सारंग म्हणतो, काय केलं हे तुम्ही ऐश्वर्या? काय गरज होती तुम्हाला दादा विरोधात कंप्लेंट करायची? मला वाटलं नव्हतं की तुम्ही असं कराल म्हणून. शी, मला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे. सारंग, सुमित्रा सर्वच जण पोलीस स्टेशनला येतात. तर इकडे जानकी ही आधीच आलेली असते. तिथे लगेच सौमित्र येतो आणि म्हणतो, दादा तू नको घाबरूस, मी तुझ्या बेलची तयारी करतो. त्यावर ऋषिकेश म्हणतो, एक मिनिट, मला तुमच्याकडून कोणतीच मदत नको आहे, मी माझा दुसरा वकील बघेन, तुम्ही माझी बेलची व्यवस्था करू नका.
तुम्ही येऊ शकता. ते ऐकून सौमित्राला धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते, अहो असं काय करताय? तेवढ्यात तिथे सारंग आणि सुमित्रा देखील येतात. त्या दोघांना बघून तर अजूनच ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो, हे कशाला आले आहेत आता, माझ्या जखमेवर मीठ चोळायला का? तेव्हा सारंग म्हणतो, दादा खरंच माझं चुकलं. अरे मी कंप्लेंट केली नाही, ही ऐश्वर्याने कंप्लेंट केली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी आत्ताच्या आत्ता ह्या सगळ्यांना इथून जायला सांग, नाहीतर मी पोलिसांना सांगेन, आरडाओरडा करेन. ते ऐकून सुमित्राला धक्का बसतो. आता मात्र जानकीला काय करावं ते समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.